नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेविषयी संभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न बघा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, 31 मार्च सन 1911मध्ये बघा गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून बांधण्यात आलेलं आहे. तसेच गेटवे ऑफ इंडिया बघा जॉर्ज विवेट बघा गेटवे ऑफ इंडिया हे बघा जॉर्ज विवेट यांनी 20व्या शतकामध्ये बांधलेलं आहे. तसेच तेव्हा कोणत्या शैली होती तर इंडो सारासेनिक या शैलीमध्ये बांधण्यात आलेलं आहे गेटवे ऑफ इंडिया. तुम्हाला असाही प्रश्न विचारण्यात येतो की गेटवे ऑफ इंडिया हे बांधण्यासाठी कोणत्या खडकाचा वापर करण्यात आला? तर उत्तर काय सांगायचं तर बेसॉल्ट या खडकाचा वापर करण्यात आलेला आहे गेटवे ऑफ इंडिया बांधण्यासाठी. तसेच बघा गेटवे ऑफ इंडियाला म्हणजे स्मारकाला मुंबईचा ताजमहाल असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा महू या गावी मध्य प्रदेश या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला आहे. तर दिवस कोणता होता तर 14 एप्रिल सन 1891. किती? 14 एप्रिल सन 1891मध्ये महू या गावी मध्य प्रदेश या ठिकाणी झालेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात मोठा पुतळा कोठे आहे तर विजयवाडा या ठिकाणी. कुठे? विजयवाडा या ठिकाणी. किती फूट आहे तर 206 फूट इतका आहे. आणि त्यांच्या स्मारकाचे नाव चैत्यभूमी आहे आणि ते कोणत्या ठिकाणी आहे तर दादर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातून लोकसभेवर निवडून जाणाऱ्या खासदारांची संख्या किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 बघा महाराष्ट्रातून 48 खासदार हे बघा लोकसभेवर निवडून जातात.
प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणास भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, दादासाहेब फाळके यांना पहा भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते. तर बघा, दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर सन 1969मध्ये बघा दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक 5, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? तर ऑप्शन क्रमांक 4, रवींद्रनाथ टागोर यांनी पहा जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी परत केली. तर बघा, जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडले? तर 13 एप्रिल सन 1919मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडलेलं आहे. तर याला दुसऱ्या नावाने कोणत्या नावाने ओळखले जाते? तर अमृतसर हत्याकांड या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 6, पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, पु ल देशपांडे या व्यक्तीला पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर 1995मध्ये बघा महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. तर प्रथम कोणाला देण्यात आलेला आहे? तर पु ल देशपांडे यांना देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आलेला आहे? तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना देण्यात आलेला आहे. तर हा पुरस्कार केव्हा देण्यात येतो? 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिन या दिवशी देण्यात येतो महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार. पुढचा प्रश्न, सन 1930मध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले होते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, CV Raman या भारतीयास बघा सन 1930मध्ये भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले होते. प्रश्न क्रमांक 8, महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, महाराज सयाजी गायकवाड यांनी पहा महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून संबोधलेलं आहे. कोणी? तर महाराज सयाजी गायकवाड यांनी.
प्रश्न क्रमांक 9, खर्ची पूजा हा खालीलपैकी दिलेल्या कोणत्या राज्याचा लोकप्रिय सण आहे? खर्ची पूजा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 त्रिपुरा. पहा, त्रिपुरा या राज्याचा खर्ची पूजा हा लोकप्रिय सण आहे. प्रश्न क्रमांक 10, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, भारतीय राज्यघटनेमध्ये बघा 51अ, कोणतं तर 51अ या कलमामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 11, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रकूट या राजवटीत बघा जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 12, मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था खालीलपैकी कोणती आहे? पुन्हा एकदा प्रश्न पहा, मुंबई शहर तसेच मुंबई उपनगर जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 बृहन्मुंबई महानगरपालिका. पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका ही संस्था मुंबई शहर तसेच मुंबई उपनगर या जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. पुढचा प्रश्न आहे, हरिजन हे सप्ताह पुढीलपैकी कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी यांनी पहा हरिजन हे सप्ताह सुरू केले. पुढचा प्रश्न आहे, रेशीम उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा कर्नाटक हे राज्य रेशीम उत्पादनात अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 15, डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा महिला विद्यापीठ. महिला विद्यापीठ यांच्याशी डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे हे संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 नवी मुंबई या शहरामध्ये पहा मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही.
प्रश्न क्रमांक 17, मानवी शरीराचे तापमान हे साधारणपणे टिंबटिंब सेल्सिअस इतके असते. तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, 37 अंश सेल्सिअस हे बघा मानवी शरीराचे तापमान साधारणपणे असते. किती असते? तर 37 अंश सेल्सिअस इतके. प्रश्न क्रमांक 18, रायगड जिल्ह्यात टाटा खोपोली हा जलविद्युत प्रकल्प आहे, तर अहमदनगर जिल्ह्यात म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब हा जलविद्युत प्रकल्प आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये बघा भंडारदरा हा जलविद्युत प्रकल्प आहे. तर रायगड या जिल्ह्यामध्ये कोणता आहे? तर टाटा खोपोली हा जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, महात्मा फुले हे पहा स्त्री शिक्षणाचे महत्त्व विशद करणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक आहेत. प्रश्न क्रमांक 20, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणते कलम हे दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 368 पहा, कलम 368 हे कलम दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित असलेले कलम आहे. कोणतं कलम? 368 हे कलम. प्रश्न क्रमांक 21, भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, भारताचे मिसाईल मॅन म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 22, टिंबटिंबच्या सल्ल्याने राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4, पंतप्रधानाच्या सल्ल्याने पहा राष्ट्रपती हे लोकसभा बरखास्त करू शकतात. प्रश्न क्रमांक 23 आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून नियंत्रित केले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, लहान मेंदू यांच्यापासून बघा शरीराचे तोल सांभाळण्याचे काम पाहतो. प्रश्न क्रमांक 24, केरळमधील कालडी हे खालीलपैकी कोणाचे जन्मस्थान आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, आदि शंकराचार्य यांचे केरळमधील कालडी हे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, 78. महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? तर एकूण 78 इतकी आहे.
प्रश्न क्रमांक 26, भारतातील पहिली मोनोरेल खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, वडारा ते चेंबूर या दोन शहरादरम्यान भारतातील पहिली मोनोरेल सुरू झाली. प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, महाराष्ट्रामध्ये तारापूर या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 28, पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण किती हाडे असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, 206 इतकी हाडे हे पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये असतात. प्रश्न क्रमांक 29 पहा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांची कर्तव्य कोण बजावतो? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे पहा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांच्या जागी बघा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कर्तव्य बजावतो. प्रश्न क्रमांक 30, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, बलवंतराय या समितीने त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना मांडलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, आर्य समाजाची स्थापना ही कोणत्या समाजसुधारकाने केली? तर ऑप्शन क्रमांक 2, स्वामी दयानंद सरस्वती या समाजसुधारकाने पहा आर्य समाजाची स्थापना केली. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय जैव इंधन धोरण लागू करणारे भारतातील पहिले घटक राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, भारतातील गुजरात हे जे राज्य आहे तर हे राज्य राष्ट्रीय जैव इंधन धोरण लागू करणारे भारतातील पहिले घटक राज्य बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 34, भारतातील कोणते शहर हे भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, भारतातील जयपूर या शहराला भारताचे पॅरिस शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 35, नीरज चोपडा हे नाव कुठल्या खेळाशी निगडीत आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, भालाफेक या खेळाशी नीरज चोपडा हे नाव निगडीत आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय हे त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, अरुणाचल प्रदेश या राज्याचे उच्च न्यायालय हे त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे. प्रश्न क्रमांक 37, भारतातील सर्वात मोठा धबधबा हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, भारतातील कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात मोठा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक 38, राजा राम मोहन रॉय यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, ब्राह्मो समाज या संस्थेची स्थापना ही राजा राम मोहन रॉय यांनी केली. प्रश्न क्रमांक 39, मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, कर्नाटक या राज्यांशी मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 40, जॉब, हुक आणि अप्परकट हे शब्द कोणत्या खेळाशी निगडीत आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, बॉक्सिंग या खेळाशी जॉब, हुक आणि अप्परकट हे शब्द निगडीत आहेत. प्रश्न क्रमांक 41, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण झाल्या? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, सुचेता कृपलानी या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या.